सिमरी पारगाव येथील शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व पालखी सोहळा उत्साहात साजरी. माजलगाव तालुक्यातील 2000 लोकवस्तीचे गाव आहे. येथे सर्व जाती धर्माचे लोक वास्तवास आहे. अगदी गुण्या गोविदाने गेल्या अनेक वर्षापासून राहतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा उत्साह छत्रपतींचा व त्यास खूप मोठ्या प्रमाणावर ती प्रतिसाद जनतेने दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार अंगी बाळगत भजन कीर्तन यांच्या जयघोषामध्ये लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सर्वजण सहभागी झाले व छत्रपती शिवाजी महाराजांचा पालखी सोहळा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखी समोर जयघोष संपूर्ण सिमरी पारगाव भर गाजत होता. सर्वजण या क्षणाचा आनंद घेत होते. तसेच पालखी सोहळा ग्रामपंचायत पासून ते संपूर्ण सी पारगाव गल्लीमध्ये जयघोष कानी पडताला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही दिवाळीप्रमाणे प्रत्येक घरामध्ये साजरी केली गेली व सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केले, तसेच त्याचप्रमाणे सार्वजनिक शिवजन्मोत्सव निमित्ताने छत्रपतींचे विचारासमोर ठेवूनच जयंती साजरी करण्यात आली.